कल्पना करा, एक बाई जिच्याकडे शाळेचं शिक्षण नाही, हातात कुठला पैसा नाही आणि जगात कुठलीही ओळख नाही. पण तिच्याकडे होतं एक धन, मनातली निर्मळ माया आणि त्याच्या जोडीने पायांची शक्ती. ही कथा आहे त्या स्त्रीची जिने आपल्याला अपत्य नसल्याची वेदना हजारो झाडांचं आईपण स्वीकारून हिरव्या सावलीत रूपांतरित केली. तिचं नाव होतं Saalumarada Thimmakka, जिला म्हणतात झाडांची आई. कधी कधी एका रस्त्यावरून जाताना दोन्ही बाजूंनी झाडांची कमान बघितली ना की मनाला खूप शांत वाटतं. गरम वाऱ्यातही अचानक थंडावा जाणवतो आणि आपल्यालाही वाटतं त्या ठिकाणी थांबावं आणि निसर्गाचा आस्वाद घ्यावा. पण अशा झाडांच्या मागे नेहमीच करोडोंच्या योजना नसतात किंवा कुठलेही ग्रीन मिशन नसतात. एका साध्या माणसाच्या हृदयातील निर्णयच पुरेसा असतो. तशीच ही कथा आहे एका स्त्रीची, जिच्याकडे कुठलाही फंड नव्हता, कुठलेही पुरस्कार नव्हते, ना कुठली ओळख होती. फक्त दोन हातांनी आणि अपार प्रेमाने तिने एका रस्त्याचं आयुष्यच बदलवून टाकलं. 30 जून 1911, कर्नाटकातील गुब्बी तालुका. एका गरीब घरात एका मुलीचा जन्म झाला, तिम्मक्काचा. शाळेचं शिक्षण नव्हतं, पण लहानपणापासून कष्ट मात्र भरपूर. गुरं राखणं, शेतात मदत करणं, मग मोठी झाल्यावर दगडाच्या खाणीत मजुरी करणं. जीवन म्हणजे फक्त राबणं. तिचं लग्न झालं हुलिकल गावातील चिकय्या नावाच्या साध्या शांत स्वभावाच्या माणसाशी. घर लहान, उपजीविका छोटी आणि एक खूप मोठी वेदना. वर्षानुवर्ष प्रयत्न करूनही त्यांना मूल होत नव्हतं. त्या काळात बाईला दोष देणं फारच सोपं होतं. तिम्मक्काही त्या दुःखाच्या सावलीत खूप वर्ष जगली. मग एक दिवस त्या दोघांनी निर्णय घेतला, ज्या निर्णयाने इतिहास बदलला. जर आम्हाला देवाने मूल दिले नाहीत ना, तर आपणच मुलं वाढवू. पण ती मुलं कोण? ती मुलं होती झाडं. किती सुंदर विचार होता त्या पतीपत्नीचा. घराच्या आसपास झाडांच्या फांद्यांवर छोटी अंकुरं फुटायची. ती त्या दोघांनी गोळा केली. गोतावळा बांधला आणि सुरू झाला झाडांच्या मुलांचं आई-बाबा होण्याचा प्रवास. 1950च्या दशकात हुलकेली ते कुडूर रस्त्यावर त्यांनी सुरू केली पहिल्या 10 वडाच्या रोपांची लागवड. पहिले 10, मग 15, मग 20 आणि प्रत्येक वर्षी ही संख्या वाढतच गेली. त्या काळात पाणी म्हणजे टँकर येईल किंवा टॅप उघडलं की पाणी येईल असं नव्हतं. ती एक लढाई होती रोजची. पहाट व्हायची आणि तिमक्का चक्कय्या हातात रिकामे माठ घेऊन रानाकडे निघायचे. कधी 4, कधी 5 तर कधी 6 किलोमीटरचा रस्ता. धूळ, खडक, काटेरी बुंदे, पायात चप्पल नाही. कधी ओढा सुकलेला, कधी विहिरीच्या पाणी तळाला, कधी जंगलात पाणथळच रिकामा. तरीही दोघं मिळून 4 माठ भरायचे. एक पाण्याचा थेंबही वाया जाऊ न देता काळजीपूर्वक आणायचे. प्रवास असायचा खूप कठीण त्या झाडांपर्यंत पाणी पोहोचवण्याचा, त्या रोपाकडे जाण्याचा. एक फेरी पाण्याची, त्यानंतर दुसरी, त्यानंतर तिसरी, असे 8-10 किलोमीटर रोजचं चालणं. ऊनही इतकं तापायचं, खांद्यावरच्या माठाच्या काठ्या त्वचेत जळजळ करायच्या. पण तक्रार? छे, तक्रार त्या दोघांनी कधीच केली नाही. रानटी गाय, मेंढ्या, बकऱ्या कधी एखादं रात्रीत रोप उद्ध्वस्त करायच्या. मग दोघांनी स्वतःच कुंपण बनवायला सुरुवात केली. काटेरी झुडपं, कोरड्या फांद्या, कधी कधी जंगलातले काठडे ओढत आणून रोपाभोवती कवच निर्माण करायचे. ही काम करण्यासाठी लागणारा पैसा कुठून येणार? त्यांना तो कुठून मिळत नव्हता. त्यांच्या मजुरीतनं ते जे कमवायचे ते ताटात थोडं कमी खाऊन ते त्या झाडांवर खर्च करायचे. श्रीमंती नव्हती, पण झाडांसाठी मनात माया होती. स्वतःचं मूल मानलं होतं ना. मग एक भाकर कमी मिळाली म्हणून काय झालं? आपल्या मुलांना लागेल ते मिळालं पाहिजे, हीच पालकत्वाची भावना होती त्यांची. कधी स्वतःसाठी जेवण चुकायचं, पण रोपांसाठी पाणी मात्र कधीच चुकलं नाही. पावसाळ्यात चिखल, हिवाळ्यात काटक थंडगार वारा आणि उन्हाळ्यात भाजणारं अंग, पण त्यांच्या पावलांचा वेग कधीच थांबला नाही. असं करत करत वर्षानुवर्ष निघून गेली आणि एक सामान्य दाम्पत्य आपले हात, आपले हाडं, आपली तरुणाई त्या झाडांना अर्पण करून सुखी झाले, समाधानी झाले. आणि परिणाम, आज हुलकली कडूर मार्गावर उभे आहेत 385 भव्य वडाचे झाडं आणि आसपासच्या परिसरात सुमारे 8,000 इतर झाडं. ही झाडांची सेनाच. ही झाडं म्हणजे फक्त झाडं नाहीत, त्यांच्या आयुष्यात त्यांनी जपलेली, वाढवलेली मुलं आहेत. त्या झाडांच्या वाटेवर तिमक्का आणि चैक्केया यांची दशके निघून गेली. या दोघांसाठी झाडं फक्त रोपं नव्हती, ती त्यांच्या एकटेपणाची सावली होती, त्यांच्या वेदनेचं उत्तर होतं. पण 1991च्या एका थंड सकाळी त्या सावलीतलं एक झाड कोसळलं. चिक्केय्या गेले ही बातमी जशी गावभर पसरली, तशीच एक शांतता तिमक्काच्या आयुष्यात उतरली. गावातील लोकांसाठी ते एक साधं निधन होतं, पण तिमक्कासाठी तिच्या श्वासाचं तुटणं होतं. वर्षानुवर्ष दोघांनी एकत्र चाललेला रस्ता आजही तोच होता. झाडंही तीच होती, तोच वारा होता, पण सोबत चालणारा माणूस नव्हता. ती झाडं ज्यांना त्यांनी दोघांनी पाणी घातलं, ज्यांना उन्हापासून वाचवलं, वादळात सांभाळलं, ती सर्व झाडं त्या दिवशी निर्धास्त उभी होती. पण तिमक्का मात्र पहिल्यांदाच त्या सावलीत एकटी. दुःख इतकं खोल होतं की अनेकांना वाटलं की आता ती तिचं काम थांबवेल. माणसं आयुष्यभराच्या साथीदाराशिवाय कधी कधी स्वतःला हरवून बसतात, पण तिमक्का मात्र वेगळ्याच मातीची बनली होती. ती म्हटली, मी थांबले तर झाडं थांबतील. ही माझी मुलं आहेत, त्यांना पाणी मागितल्यावर पाणी द्यायलाच हवं. चिक्केय्या नसतानाही ती रोज त्या झाडांकडे जायची. फेरफटका तोच, अंतर तेच, पण पायांची ताकद तिची एकटीचीच होती. अनेकदा गावकरी तिला एकटं चालताना बघायचे. वय झालं होतं, रस्ता कठीण होता, पण तिचा चेहरा मात्र शांत जिद्दीने भरलेला. झाडं वाढवणं हे काम नाही, ही माझी जबाबदारी आहे असं म्हणायची. एखाद्या स्त्रीने आपलं संपूर्ण आयुष्य एका माणसासोबत वाटलं आहे आणि तो अचानक निघून गेलेला तो दिवस, तो दिवस तुटून जाण्याचा असतो. पण तिमक्काने त्या तुटण्यालाही एका अजून नवीन हिरव्या सुरुवातीमध्ये बदललं. तिमक्का तरुणपणी झाडं लावत होती, मध्यम वयात झाडं लावत होती आणि म्हातारपणात पण झाडं लावत होती. त्या झाडांची माया वाढतच गेली. पण ह्या सगळ्या वर्षात एक गोष्ट मात्र तशीच राहिली, तिमक्काला कोणीच ओळखत नव्हतं. 80-90च्या दशकात तिमक्का त्या रस्त्यावर झाडांच्या सावलीत चालत होती, पण त्या झाडांच्या गोष्टी दूरवर कोठे पोचल्या नव्हत्या. मग एक दिवस स्थानिक पत्रकारांनी हुलकली कडूर या रस्त्यावरची भव्य झाडांची रांग बघितली. ही कोणी लावली हा सहज प्रश्न त्यांनी कोणाला विचारला. उत्तर मिळाले, तिमक्का. त्या क्षणापासून तिच्या आयुष्याचं पान उलटायला सुरुवात झाली. 1995 भारत सरकारने तिला दिला नॅशनल सिटीजन्स अवॉर्ड. ती पहिल्यांदा एका मोठ्या मंचावर उभी राहिली. लोकांच्या टाळ्या, कॅमेऱ्याचे फ्लॅश आणि ती मात्र अवघडून हसत शांत उभी. मी काही मोठं केलं नाही असं म्हणत. झाडं माझी मुलं आहेत, मी त्यांना आईसारखं दिलं इतकंच.
2 वर्षांनी 1997मध्ये तिला पुन्हा राष्ट्रीय स्तरावर गौरवण्यात आलं. इंदिरा प्रियदर्शनी वृक्षमित्र अवॉर्ड. देशातील ज्या लोकांनी हवामान सुधारण्यासाठी आणि वृक्षवर्धनासाठी जीवन वाहिलं, त्यांना मिळणारा सन्मान. एका सामान्य मजूर बाईला तो मिळाला. देशभरातून टाळ्या मिळत होत्या. हा क्षण इतिहासाचा होता. कर्नाटकातील हम्पी विद्यापीठाने तिला नादोजा हा सन्मान दिला. नादोजा म्हणजे लोकांचा शिक्षक. हे खूप योग्य होतं, कारण तिम्मक्का फक्त झाडं लावत नव्हती, ती जगाला शिकवत होती की सेवा हेच खरं पर्यावरणशास्त्र आहे. 2016मध्ये जगभरात आपली छाप पाडणाऱ्या BBC 100 most influential वुमनमध्ये तिमक्काचं नाव आलं. एक बाई जिने आयुष्यभर दगड फोडले, मजुरी केली, गरिबीत जगली आणि अचानक BBCच्या जागतिक यादीत. हे फक्त तिच्यासाठी नव्हतं. हा क्षण भारतीय मातीतून, भारतीय साधेपणातून जन्मलेल्या आयकॉनचा होता. आणि मग आला तिच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा अध्याय, जो भव्य होता. 2019, राष्ट्रपती भवन, दिल्ली. 107 वर्षांची तिम्मक्का हळूहळू मंचाकडे चालत गेली, पण तिच्या डोळ्यात 10 दशकांच्या कष्टाचं तेज. पुढे होते देशाचे राष्ट्रपती, सभागृहात होते मंत्री, अधिकारी, गौरवशाली व्यक्ती आणि त्या लाल गालिच्यावर एक सामान्य ग्रामीण स्त्री, जिने आयुष्यभर चपलेशिवाय रस्ते मोजले, तिने आज राष्ट्रपतींच्या हस्ते गळ्यात पद्मश्रीचे मेडल घातले. त्या क्षणी हुलकली गावातील वडांच्या रोपांना पाणी देणारी तिम्मक्का भारताच्या अभिमानात परिवर्तित झाली. हा केवळ पुरस्कार नव्हता, ही होती मोठ्या कामाला उशिरा मिळालेली मान्यता. पुरस्कार मिळाले, ओळख मिळाली, जगभरातून टाळ्याही घुमल्या, तरीही तिम्मक्का कधीच बदलली नाही. तिचं जीवन साधंच राहिलं. ती शांत, साधी, मातीशी बांधली गेलेली होती. ज्यांच्या हातांनी हजारो झाडं मोठी झाली, ते हात अजूनही साधेपणाने जोडले जात होते. तिच्या अंगावर कोणतीही चैनीची वस्त्र नव्हती. तिच्यावर कोणत्याही प्रसिद्धीचा भार नव्हता. ती जशी होती तशीच राहिली, निसर्गाची मुलगी आणि झाडांची आई. तिला प्रसिद्धी आवडत नव्हती, तिला काम करायला आवडायचं. ती नेहमी म्हणायची, झाडं लावणं म्हणजे सेवा आणि सेवा कधी बदलत नाही. कोणताही सन्मान आला तरी तिच्या लाजरी स्मितहास्य आणि अत्यंत नम्रता. ती मंचावर उभी होती, पण तिच्या मनात मात्र हुलकली कुडूरच्या त्या झाडांचा विचार होता. तिमक्कासाठी झाडं ही फक्त पर्यावरण नव्हती, ते तिचं कुटुंब होतं.
आणि पुरस्कार तिच्यासाठी ते त्या झाडांच्या प्रेमाला मिळालेलं कौतुक होतं. आजच्या पिढीत आपण पर्यावरणाची चर्चा करतो, पोस्ट करतो, स्टोरी शेअर करतो, कधी कधी असं कॅप्शन देतो की ॲक्ट ऑफ the day, आणि कधी कधी activism करतो, ते फक्त फोटोपुरता. पण तिम्मक्का मात्र वेगळ्या काळातली होती. त्या काळात कॅमेरे नव्हते, लाईक्स नव्हते, कॅप्शन नव्हत्या, होते फक्त कष्ट, निसर्गावरचं प्रेम आणि सातत्य. ती ज्या क्षणी रोप लावायला हात लावायची ना, तेव्हा कोणाच्या हातात कॅमेरा नसायचा. तेव्हा असायचा फक्त प्रेमाचा विचार आणि आपल्या भविष्यासाठीचा विचार. तिम्मक्काचे काम म्हणजे खरं पर्यावरण रक्षण होतं, जे सोशल मीडियावर नाही तर जमिनीवर लिहिलं गेलं. 4, 6, 8 किलोमीटर चालत माठभर पाणी वाहून नेणं, काटेरी झुडपांची कुंपणं तयार करणं, चिखल, ऊन, पाऊस, वारा या सगळ्यांमध्येही रोपांना जिवंत ठेवणं, हा असतो खराखुरा activism. आज आपण पर्यावरणाची चिंता करतो, मोठी मोठी आंदोलनं बघतो, मोठी मोठी भाषणं करतो, पण तिम्मक्काने जगाला दाखवून दिलं की पर्यावरण वाचवणं म्हणजे मोठ्या शब्दात बोलणं नाही, तर छोट्या छोट्या कृतीतून मोठा परिवर्तन घडवणं आहे. खरं सांगायचं तर आपल्यापैकी कुणालाही तिम्मक्कासारखं जीवनभर हजारो झाडांचं आईपण करणं शक्य नाही. पण ती आपल्याला एवढंच शिकवून गेली, महान काम नेहमी मोठ्या माणसांकडूनच होत नाहीत, ते होतात ज्यांच्या मनात माया असते आणि हातात मेहनत असते. आजच्या जगात आपण अनेक ॲक्टिव्हिस्ट बघतो, मोठी माणसं, मोठे मंच, मोठे आंदोलन, पण तिम्मक्का ती शांत होती. तिने कधी घोषणा दिल्या नाहीत, कधी कुठले फोटोशूट केले नाहीत, कधी प्रसिद्धीची मागणीही केली नाही. ती फक्त चालत राहिली, मातीवर पाऊल ठेवून, आकाशाकडे पाहून आणि झाडांच्या वाढीत आपलं जीवन पाहून. हा होता खरा पर्यावरणवाद, ज्याचा प्रकाश कधी सोशल मीडियावर झाला नाही, पण जगाच्या श्वासात उमटला. आपण तिचं आयुष्य कधीच जगू शकणार नाही, पण तिच्या कष्टाचा एक छोटासा अंश, एक रोप, एक सावली, एक प्रयत्न जरी आपण पुढे नेला तरी त्या छोट्या कृतीत तिम्मक्काचं संपूर्ण आयुष्य गुंजेल. कारण जगात कार्यकर्ते अनेक आहेत, पण तिम्मक्का ती एकच, मातीसारखी शांत, आकाशासारखी विशाल आणि निसर्गासारखी निर्मळ. तिम्मक्का गेली, पण तिची पावलं अजूनही त्या रस्त्यांवर ऐकू येतात, त्या वडाच्या पानात, त्यांच्या सावलीत आणि त्या थंड हवेच्या झुळझुळीत. आजही तिचं अस्तित्व जिवंत आहे. ज्यांनी आयुष्यभर आपल्या पावलांनी मातीची सेवा केली, त्यांचं जाणं म्हणजे एक शांत झाड पडण्यासारखं असतं.
आवाज न करता, गोंधळ न करता, फक्त जगाला सावली देत देत. 14 नोव्हेंबर 2025 Thimmakka निघून गेली. तिच्या जाण्याने काही संपलं नाही, पण एक वारसा जन्माला आला. हुलकली कडूरचा तो मार्ग आजही तितक्याच प्रेमाने हिरवा दिसतो. त्या रांगेतला प्रत्येक मूळ तिच्या हातांची, तिच्या कष्टांची कहाणी सांगतो आणि त्या शाखांमध्ये भविष्यासाठी आशा फुलते. तिम्मक्काने आयुष्यभर काय सांगितलं ते हे की एक माणूस, दोन हात आणि एक निर्णय इतकंच पुरेसं असतं जगाला थोडंसं चांगलं बनवण्यासाठी. आपण मोठी कामं न करता देखील एक छोटे प्रयत्न करून करून खूप काही बदलू शकतो. ही झाडांची आई आता फक्त कर्नाटकाची राहिलेली नाही किंवा ती फक्त भारताची नाही, ती आहे जगाला हिरवं करण्याची एक शांत प्रेरणा. Thimmakka, तुम्ही मातीला शिकवलं की सेवा हीच एक प्रार्थना असते. मंडळी, मला खात्री आहे मंथन संवादचा हा अंक तुम्हाला आवडलाच असेल. तिम्मक्काच्या जीवनातनं मी तर एक गोष्ट शिकली की छोट्या कर्मातनंही आपण खूप काही बदलू शकतो. आणि मी तुमच्याकडनं हीच अपेक्षा करते की तिच्या आठवणीत प्रत्येकाने एक रोप लावावं, त्याला मोठं करावं आपल्या मुलासारखं, आणि तो देणार आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढ्यांना सावली आणि आनंद. धन्यवाद.